नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट असं येथे लोणचे रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. जशी आजीनी किंवा आईनी आपल्याला शिकवली तीच रेसिपी येथे आपण अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. जेव्हा सुरुवातीला कैऱ्या येतात आणि नवीन साकं बांधतात तेव्हा ज्या कैऱ्या असतात त्या घरी आणून त्याची या पद्धतीने लोणचे रेसिपी केली जाते. मसाला सुद्धा अगदी साधा सोपा आणि घरामध्ये आजी दरवर्षी ही रेसिपी आमच्याकडून करून घेत असे आणि साधी सोपी रेसिपी आम्ही अगदी आवडीने करत असो, कारण की लोणचं हे घरामध्ये कोणाला आवडत नाही. तर तीच रेसिपी आपण झटपट अशी करूया. येथे मी तीन छान मोठ्या अशा कैऱ्या पाहून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्या आपल्याला पाण्यामध्ये अर्धा तास भिजवत ठेवायच्या आहेत. त्यानंतर येथे मीठ आणि हळद काढून घेतलेले आहे. आता एक दात्र्या असलेली सुरी घेऊन आपल्याला सर्वप्रथम कैरीचा जो देठाकडचा भाग आहे तो मोठ्या प्रमाणात कट करून घ्यायचा, त्यामुळे रस निघून जातो आणि बाकीची कैरी आपल्याला उभी धरून या पद्धतीने चिरून घ्यायची आहे. आणि हे जे साकं बांधलेला भाग आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला ज्या आकाराच्या लोणच्याच्या फोडी हव्या आहेत तशा कट करून घ्यायच्या. येथे मी सर्व फोडी एकसारख्या कट न करता काही बारीक काही मोठ्या अशा कट करून घेतल्या आहेत, कारण की आपल्याला लोणचे खाताना नेहमी एकसारखी फोड लागत नाही. एक कैरी आपली येथे छान अशी चिरून झाली. आता दुसऱ्याही कैऱ्या आपल्याला याच पद्धतीने येथे चिरून घ्यायच्या. सर्व कैरी चिरून झाल्यानंतर यावर आपल्याला एक मोठा चमचा भरून मीठ घालून घ्यायचं आहे. एका पोळ्याच्या चमच्याने येथे आपण मीठ घातलं. त्यानंतर एक छोटा चमचा हळद पावडर यावर घालून घ्यायची आणि सर्व आपल्याला व्यवस्थित असं एकत्र मिक्स करून एक रात्र हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. हे पहा, सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर बारा घंटे आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे एक रात्र हे असंच राहतं. आता दुसऱ्या दिवशी गॅसवर एक तवा ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचा मोहरी येथे आपल्याला घालून घ्यायची आहे. मोहरी घातल्यानंतर ती छान रंग चेंज होईपर्यंत येथे आपल्याला भाजून घ्यायची आहे. गावाकडे याच पद्धतीने जसं आपलं लोणचं आहे त्यानुसार मोहरी घेऊन ती भाजून घेतली जाते. ही आपल्याला अगदी आंबळ म्हणजे कमी भाजून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने मोहरी भाजून झाल्यानंतर त्या चमच्याने एक चमचा येथे आपण कारळं काढून घेतलेला आहे. कारळे हे लोणच्यामध्ये अतिशय सुंदर असं चव देतं आणि लोणच्याला कलर आणि तेल ही छान असं सुटतं. हे पहा, कारळं सुद्धा आपल्याला अगदी लालसर होईपर्यंत मंद गॅसवर भाजून घ्यायचं. कारळं भाजून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे येथे मी भाजून घेत आहे. जिऱ्यामध्ये तुम्ही एक लवंग आणि एक काळी मिरी सुद्धा घालू शकता. आता तिन्ही साहित्य छान असं भाजून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड होईपर्यंत येथे जे आपण कैरीला जे हळद मीठ लावून ठेवलं होतं ती आपल्याला बाहेर काढून एकदा छान अशी हलवून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये जमा झालेले सर्व पाणी आपण बाहेर काढून घ्यायचं आहे. हे पहा, सर्व हळद मिठाचं पाणी येथे आपल्याला ओतून घ्यायचं आणि कैरी आपल्याला छान कोरडी करून घ्यायची आहे. आता या पद्धतीने ही जाळीत घालून घेतली आणि सर्व पाणी छान असं आपण येथे निथळून घेतलेलं आहे. येथे आपली कैरी लोणच्यासाठी तयार झाली. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये भाजून घेतलेलं सर्व वाटण घालून घ्यायचं आणि हे आपल्याला मिक्सरला चालू बंद चालू बंद मोडवर अगदी दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे जाडसर असं वाटण याचं तयार झालं पाहिजे. आता येथे हे सर्व एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला हे लोणचे सुद्धा एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीस ते चाळीस पाकळ्या गावरान लसूण ॲड करून घ्यायचा आहे. लसणामुळं लोणच्याची चव अतिशय सुंदर अशी लागते. त्यानंतर अर्धा चमचा येथे मी लाल तिखट घालून घेत आहे, त्यामुळे चटपटीत होतं. त्यानंतर मीठ आपल्याला येथे अर्धा चमच्याच्या प्रमाणात घालून घ्यायचं. आता गॅसवर तडका पॅन ठेवून त्यामध्ये चार पळ्या तेल येथे घालून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये एक अर्धा चमच्याच्या प्रमाणात हिंग पावडर यामध्ये ॲड करून घ्यायची, ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. त्यानंतर काढून घेतलेला मसाला आपल्याला येथे गॅस बंद करून घ्यायचा आणि गॅस बंद केल्यानंतर हा सर्व वाटीतला मसाला यामध्ये ॲड करून घ्यायचा आणि चमच्याने छान असा मिक्स करून घ्यायचा. आता गॅस बंद केल्यानंतर ही फोडणी ॲड केल्यामुळं आपली फोडणी अजिबात करपली जात नाही आणि मसाले छान असे परतून होते. त्यानंतर एक छोटा चमचा हळद पावडर या करायची आणि त्यानंतर ती फोडणीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने ही फोडणी आपली छान अशी येथे तयार झाली. आता ही फोडणी आपल्याला रूम टेम्परेचरला आणून घ्यायची, म्हणजे थंड करून घ्यायची आणि त्यानंतरच ती आपल्याला आपल्या लोणच्यामध्ये ॲड करायची. त्यामुळे लोणचं आपलं शिजल्यासारखं लागत नाही, तर अतिशय सुंदर असं मुरतं. जर गरम फोडणी आपण लोणच्यावर घातली तर त्यामुळं लोणचं शिजल्यासारखं होतं आणि ते झटपट असं खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता ही सर्व फोडणी आपल्याला लोणच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची किंवा तुम्ही या पद्धतीने सुद्धा ही फोडणी लोणच्यामध्ये मिक्स करू शकता. हे पहा, याला कोणत्याही प्रकारचा हात न लावता छान अशी ही अगदी झटपट अशी मिक्स होते. तुम्ही येथे पाहू शकता, अतिशय सुंदर असं लोणचं आपलं येथे झटपट घरच्या मसाल्यामध्ये तयार झालं आहे आणि कलर अतिशय उत्तम असा आलेला आहे.
आणि या मसाल्याचा वास इतका अप्रतिम असा सुटलेला आहे की माठामध्ये आपण जसं लोणचं घालतो त्याच पद्धतीचं लोणचं येथे आपण झटपट असं तयार केलेलं आहे. आता ही जी बरणी आहे ही मी अर्धा तासाकरता उन्हामध्ये छान अशी सुकवून घेतली, त्यामुळे हे लोणचं आपलं तीन ते चार महिने छान असं टिकेल. पण हे इतकं सुंदर असं चवीला होतं की ते दीड ते दोन महिन्यातच संपून जातं, पण टिकायचं असेल तर तीन महिने छान असं आपण यामध्ये टिकवून ठेवू शकतो. तर हे सर्व लोणचं येथे मी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तुमच्याकडे जर छोटी चिनी मातीची बरणी असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा हे भरून ठेवू शकता. चिनी मातीच्या बरणीमध्ये हे अजून जास्त दिवस टिकेल. तर या पद्धतीचं झटपट असं गावरान पद्धतीने केलेलं लोणचं रेसिपी आपण येथे पाहिली. आजी ज्या पद्धतीचं लोणचं बनवायची त्याच पद्धतीचं लोणचं रेसिपी आपण येथे पाहिली. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा. एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.